त्या ठिकाणी तरतूद केलेली आहे. आणि तुम्ही सांगितलं की आता तरतूद कमी दिसते, पुरवणी मागण्यामध्ये मी ती तरतूद वाढवून त्या ठिकाणी देणार आहे, अशा पद्धतीनं पण खात्री मी सभागृहाला या बाबतीमध्ये देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, मला एका गोष्टीचं पिंक रिक्षा पण आम्ही 10,000 ई पिंक रिक्षा खरेदीसाठी नवीन योजना जाहीर केली, त्याच्यामध्ये 17 शहरं घेतलेली आहेत. काही माझ्या सन्माननीय सदस्यांना आपली शहरं आली नसतील आणि तिथं पिंक रिक्षा ही देण्याची गरज असेल तर या योजनेचा विस्तार मी आता जाहीर करतोय. या योजनेचा विस्तार जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत महिला व बाल कल्याणासाठी 3% निधीतून जिल्हा व तालुका स्तरावर करण्यात येईल. यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला त्या जिल्ह्याची साईज बघून 500 देखील रिक्षा तुम्ही तिथं घेऊ शकता. त्याच्यामध्ये 10% आपल्या DPCचा निधी, 20% लाभार्थीचा निधी आणि 70% बँकेचा निधी. त्याला फ्युएल नाही, ही ई रिक्षा आहे, ह्याच्यामध्ये डिझेल पेट्रोल काय भरावं लागत नाही, फक्त चार्जिंग घरी करायचं. आणि तुमचं गाव समजा आता वाशिम जिल्हा, वाशिम जिल्ह्यामध्ये महत्वाची शहरं त्याच्यात किती लागतात ते पहा, नाहीतर उगीच रिक्षा आवाच्या सव्वा वाढून कुणाचाच धंदा सगळ्यांचा बसून टाका. त्याच्यामुळं त्या शहराचा आवाका बघून बाबा किती महिलांना रिक्षा दिल्या तर पहिल्या रिक्षाधारकांना पण त्यांच्या पोटावर पाय पडणार नाही आणि ह्यांचाही व्यवसाय वाढेल. अशा पद्धतीनं त्या प्रत्येक पालकमंत्र्यांना तो अधिकार दिलेला आहे. आणि हे 10,000 तर ह्या 17 शहरांना त्या रिक्षा दिल्या जाणार आहेत. ह्याच्यातनं आमची महिला स्वयंपूर्ण होईल. तिला साधारण महिन्याचा खर्च मला वाटतं 6,500, महिन्याचा 6,500 म्हणजे 200 रुपये रोज तिला बाजूला काढून ठेवावे लागतील. आणि तिला ह्याचा खर्च काहीच नाहीये डिझेल पेट्रोलचा. त्याच्यामुळे ही फार चांगली. आणि पिंक रिक्षा म्हटल्यानंतर जर आमच्या मुली महिला रात्री उशिरा बसायचं म्हटलं रिक्षात तर पिंक आहे का, पिंक असल्यावर महिलाच ते चालवणार, महिलाच महिलांना घेऊन जातील, सुरक्षित जातील, काही डोक्याला ताप नाही. अशा पद्धतीने एक खूप चांगली योजना ही आलेली आहे. दुसरं, सन्माननीय पृथ्वीराज बाबांना मला सांगायचं की बाबा तुम्ही काहींनी सांगितलं 1,500 काय देताय, 5,000 द्या. अरे तुम्ही तर दमडा दिला नाही, कुठं 5,000 द्या म्हणताय. यामध्ये उगीच शेवटी आपला स्वतःच्या खिशामध्ये किती आहे ते बघूनच ओवाळणी टाकावी लागते. का खिसा मोकळा असल्यावर फाटक्या खिशात तर काही काही देणार आहे का, दमडी तरी देणार आहे का? आणि त्याच्यामध्ये मला बाबा तुमचं विशेष वाटतंय, तुम्ही सांगितलं हो, सांगतो ना. तुम्ही सांगितलं की आमचं सरकार केंद्रात आलं असतं तर आम्ही 1 लाख रुपये देणार होतो. जयंतराव, 1 लाख रुपये म्हणजे वर्षाला 8.5 लाख रुपये, 8,500 रुपये, सॉरी, महिन्याला 8,500 रुपये, वर्षाला 1 लाख रुपये. आता हे साहेब जरा ऐका. अरे बाबा थांबा ना बाबा. त्याच्यामध्ये आम्ही ज्यावेळेस 1,500 रुपये देतोय वर्षाला, महिन्याला, आणि वर्षाला 15,000, 18,000, 18,000मध्ये तुम्ही विचार करा आपल्याला 46,000 कोटी रुपये खर्च येतोय. 2.5 कोटी रुपये, 2.5 कोटी महिला म्हणजे हे जर आता बाबा काय सांगतात, आम्ही आल्यानंतर आम्ही 1 लाख रुपये देऊ. थांबा ना, ऐका, तुम्ही इथं देणार म्हणून काल सांगितलंय, ऑन पेपर आहे. त्यामध्ये 8,500 रुपये महिन्याला द्यायचे म्हटल्यानंतर 1 लाखाचा हिशोब काढला तर आपल्याला 2.5 कोटी रुपये लागत आहेत. कुठं? अडीच नाही, 2.5 लाख कोटी, 2.5 लाख कोटीच ना, 2.5 लाख कोटी. आपलं बजेट किती? अरे काहीतरी लोकांना पटेल असं सांगा. 2.5 लाख कोटी. एक मिनिट, आता थांबा ना, तुम्ही बोला ना, राईट टू रिप्लाय आहे ना, राईट टू रिप्लाय ना. अध्यक्ष महोदय, मला माझ्या सगळ्या महाराष्ट्रातल्या आया बहिणींना सांगायचंय, मी 10 वेळेला अर्थसंकल्प सादर केला, मी कधी खोटं बोलत नाही, मी शब्दाचा पक्का आहे. अजित पवारचा वादा आहे, असा तसा वादा नाहीये. अध्यक्ष महोदय, त्यांनी जे सांगितलं 1 लाख कोटी, 1 लाख रुपये महिन्याला वर्षाला, त्याचा हिशोब काढला तर एक म्हणजे जयंतराव तुम्ही पण विचार करा.
सन्मान्य विरोधी पक्षनेते होऊ द्या, दादांचं होऊ द्या. विरोधी पक्षनेते दादांचं होऊ द्या.
अहो यशोमती ताई, काल पृथ्वीराज बाबा तुमच्या समोर बसलेले उत्तर देत असताना म्हटले की आम्ही आता विधानसभेला देखील जाहीरनाम्यामध्ये आणणार आहे, मी रेकॉर्ड काढून देतो, दाखवतो. केंद्रातली योजना असेल, थांबा एक मिनिट, केंद्रातली योजना असेल, केंद्रातल्या अध्यक्ष महोदय, केंद्रातली योजना असली तरी हिशोब काढा, आपले 10% धरले आणि 100% महिला तिकडच्या धरल्या तर 25 लाख कोटी, 25 लाख कोटी आपल्या इथं राज्याचं देशाचा जीएसटीचं जे उत्पन्न आहे ते आहे 22 लाख कोटी आणि 25 लाख कोटी काही पण म्हणजे न पटेल असं. आणि हो का, मला त्यांनी सांगितलं लबाडा घरचा आवतनं जेवल्याशिवाय काही करत नाही, तसंच त्यांचं आहे. मी तेही सांगेन, 2004ला 3-4ला ज्यावेळेस सुशीलकुमार शिंदे राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस आम्ही देखील त्या सरकारमध्ये होतो. त्यावेळेस आमचं जास्त चालत नव्हतं, आम्ही तिथं सिनियर म्हणून मोडत नव्हतो, आपण सेकंड लाईनीत असायचो जयंतराव. आणि त्यावेळेस मोफत वीज बिल करायचा निर्णय घेतला, एक बिल मोफत दिलं आणि पुन्हा सरकार आल्यानंतर म्हणले हे चुनावी घोषणा होती, खरं नव्हतं. आणि नंतर ते मागं घेण्यात आलं, ते मागं घेण्यात आलं. ही गोष्ट खरी आहे, मी त्याचा साक्षीदार आहे. मला महाराष्ट्राला सांगायचं आहे की मागं त्यांनी ती पूर्ण नेलं नाही, केलं नाही. मी आज सभागृहाला सांगतो, आम्ही जे 1 हॉर्सपॉवर पासून 7.5 हॉर्सपॉवर पर्यंत वीज बिल माफ केलेलं आहे, माफ केलेलं आहे, ते काही एका बिलाकरता नाही, कायम पुढं कायम ठेवायचंय. त्याच्याकरता शेतकऱ्यांनी आम्हीच ते राबवणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला परत द्यायचंय, पाठवायचं इथं, तर कायम होणार ना. हे पाठवलेलं मागे घेतील, यांना पाठवून काही उपयोग नाही. त्यामुळं अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगतो, आम्ही मुख्यमंत्र्यांनी देवेंद्रजींनी याचा फार बारकाईनं अभ्यास केला. तुम्ही म्हणाल कसं काय पुढे करणार आहे? काल देवेंद्रजींनी सांगितलं आपण एकंदरीत 9000 मेगावॅट वीज सोलरवर तयार करतोय, सगळ्या जमिनी वगैरे दिल्या, टेंडर निघालेली आहेत, तेवढी वीज आपल्याला 2 रुपये 80 ते 3 रुपये 20 पैशांनी मिळते. आताची वीज आपल्याला 7 रुपयांनी द्यावी लागती.